उरण तालुक्यामध्ये आपल्या हॉस्पिटलच्या मार्फत प्रत्येक गावामध्ये आपण मेडिकल कॅम्प घेऊन लोकांना चांगली सुविधा देत आहात. या हॉस्पिटलच्या माध्यमातून आज देखील रस्ते अभियान सुरक्षा अभियानाअंतर्गत जे आपण कॅम्प भरलेला आहे, मेडिकल कॅम्प भरलेला आहे, या संदर्भात आपल्याला काय
अ, मी स्वतः आर्थोपेडिक सर्जन आहे. हाडांच्या तरुणीमुळे मी जे एन पी टीचं आर्थोपेडिक सर्जन गेल्या मागे नाईन्टीन नाईन्टी सिक्सपासून मी हे एरियामध्ये येत आहे आणि हे एरियाचं खरोखर डेव्हलपमेंट मी नाईन्टीन नाईन्टी सिक्स ते दोन हजार पंचवीसपासून काय काय झालेलं आहे, कसं कसं झालेलं आहे, हे सगळं प्रत्यक्ष मी बघितलेलं आहे. आणि मी अगदी खरं गोष्टी सांगू, हे जे जे एन पी टीचे हॉस्पिटल होती ते आपण नाईन्टीन नाईन्टी सिक्स ते आजपर्यंत एकच फक्त हॉस्पिटल होतं इकडे, जे थोडाफार आपण हे वेल इक्विप्ड तर सांगू शकत नाही, पण थोडाफार आता ॲक्सिडेंट अपघात झाला समजा तर काही फर्स्ट एड ते हे हॉस्पिटलमध्ये देऊ शकत होतं. आणि जे नेचर ऑफ ॲक्सिडेंट झाला म्हणजे चेंज झालेला आहे, हे N H four B four मतलब फोर लेन सिक्स लेन जे रोडचं विस्तारीकरण झालं आणि पोर्टचं विस्तारीकरण झालं, त्यामध्ये जे ॲक्सिडेंट होण्याचे जे प्रकार होती, म्हणजे अगोदर जे ॲक्सिडेंट व्हायचे तर एकाच हाड म्हणजे लोकांचे फ्रॅक्चर व्हायचे आणि ते म्हणजे समजा पनवेल किंवा वाशी किंवा आपला D Y Patil M G M ते जाऊ शकत होतं. पण आता हे हेवी व्हेकल मुवमेंट आणि हाय स्पीड मुवमेंटमध्ये चांगलं रोड होऊन हे सगळं जे हाय स्पीड ट्रॉमाचे जे प्रमाण आहे ते हे एरियामध्ये खूप वाढलेलं आहे. आपलं एक म्हणजे इन्फॉर्मेशनसाठी मी असं सांग सांगू शकतो की इंडियामध्ये जे ॲक्सिडेंट डेन्सिटी आहे, ॲक्सिडेंट डेन्सिटी म्हणजे एक दिवसात जे एक पर्टिक्युलर एरिया म्हणजे दहा किलोमीटरचं ॲक्सिडेंट एक दिवसात आपल्या देशात तर फर्स्ट नंबर हे एरिया आहे. काय तर म्हणजे खूप गाडीचं मुवमेंट आहे, असे custom clearing C H K agent इकडे खूप ट्रॅव्हल करतं मुंबईतून इथे. मला असं वाटतं एक डेलीचे कमीत कमीत एक चार ते पाच हजार जे मोटर बायकर आहेत ते ट्रॅव्हल करतात कस्टम क्लिअरन्ससाठी. आणि आता जे ॲक्सिडेंट होतो ते पॉलिट्रॉमा आहे. पॉलिट्रॉमा म्हणजे कसं असतं की आपल्याला समजा ॲबडॉमिनल इंजरी झाला, पॉलिट्रॉमामध्ये काही क्षण आपला असतात की एक दहा मिनटं, पंधरा मिनटं, अर्धा तास, एक गोल्डन पिरियड आपण म्हणतो की हे म्हणजे हे पिरियडमध्ये लोकांना समजा मेडिकल एड भेटलं तर त्यांचं जीव वाचू शकतो. आता बीइंग असोसिएटेड की हे एरियामध्ये गेला एक समजा पंचवीस तीस वर्षापासून काम करताना मला असं वाटलं की नाही, हे एरियामध्ये खूप लोकांना गरज आहे, म्हणून आपण हे जे स्ट्रॅटेजिक लोकेशनवर हॉस्पिटल उभे केलं.
हॉस्पिटलमध्ये C T scan, X-ray, diagnostic, sonography, I C U, operation theatre आणि चोवीस तास अवेलेबल तज्ञ पण सगळे मतलब आपण उभी केलेलं आहे. आपण आपला मेन फोकस ॲक्सिडेंट आहे, म्हणजे आपला मेन फोकस आहे की लोकांचे आपल्याला काही ना काही प्रकारे जीव वाचवलं पाहिजे. तर आपण आतापर्यंत जे सोशल सर्व्हिस हे हॉस्पिटलचं जे ध्येय आहे तो असंच एम आहेत की हे हॉस्पिटलमध्ये आपण सोशल सर्व्हिस करावा. सोशल सर्व्हिस म्हणजे आता तुम्ही घरून समजा पडला काही कामाला, तुमच्या खिशात पैसा नसतो, म्हणून हे हॉस्पिटल आपण महात्मा फुले आरोग्य योजनावर ठेवलेलं आहे. गव्हर्नमेंटच्या जितकी सहकारी योजना आहेत की आपल्याला तात्पुरता जे ॲक्सिडेंटमध्ये जे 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 काही योजना आहेत, प्रधानमंत्री आरोग्य योजना आहेत किंवा मुख्यमंत्री आरोग्य योजना आहेत, जे अपघात पेशंटसाठी सगळ्या आपण प्रयत्न करत आहोत. हे म्हणजे हे हॉस्पिटलमध्येतून आणि आपलं दोन चार वेगळ्या प्रकारचे आपलं सामाजिक संस्थांमध्ये अटॅच आहेत, तो माध्यमातून आपण असा प्रयत्न करत आहोत की समजा आपण दहा पर्सेंट पण पेशंटचं जे आपण हे सगळ्या कंबाईन करून जेव्हा जाव जीव बचवायचे.